तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा आता आम्ही आलोय जिंतीमध्ये आणि मी काय घरनं निघताना ब्लॉग काय घेतला नव्हता बघा. आणि इकडं कांद्याच्या रानात आले आणि आंब्याला आंबे लय लागलेत बघा. म्हणलं एक आंबा घेऊन जावं खाण्यासाठी, म्हणून इकडं आले. शंभू बसलेत माती भरत आणि सागर पण इथंच, सागरनी घेतली पिहूला. तर चला झाडाला किती आंबा लागले ते दाखवते. आणि लय गोड आंबा आहे बघा, आंब्याला किती आंबा लागल्यात. आणि मी ह्याच्यातला आता एक तोडून घेऊन जाणार. बघा पुढेच आहे माझ्या. तर एक आंबा तोडला बघा, एकच घेऊन जाते बस. लय मोठं होतं ते, छोटाच आहे. मातीचं काय करताय शंभू? म्हणून मऊ मऊ माती घेताय वे. सगळी मातीच आहे की, घ्या की कुठली पण. वाळले वगैरे संध्याकाळी संध्याकाळी भारी होते. आणि इकडं आमची पिहू खेळती माती उन्हात बसून दंडात पाण्याच्या. चल तिकडं. हात कोणी भरवला? कुणी? पिहू चल तिथं सावलीला बसून खेळ. उठ चल, चला चल. तो पप्पा बसलं पुढं, चल.
किती की.
इथं भाऊंनी बनवले बघा वांग. तुम्हीच बनवलंय ना?
हा. आवडतं म्हणून बनवतोय.
आज ताईंना सुट्टी, आज भाऊंनी केलाय स्वयंपाक.
झालं अजून थोड्या वेळात
भारी वास येतोय भाऊ, चांगलं केलंय वांग.
चांगलं झालं ना, थोडं अजून भात पडता यायला आता.
हा हा
नुसतं ताईला सुट्टी म्हणू नको, तुला पण सुट्टी ती सांग, नाही तर म्हणतात तुला काय झालं म्हणून. बरोबर आहे का नाही?
हा,
मला हाय सुट्टी, मग तुला काय करायला झालं दाजीला पण?
मला बी सुट्टी.
त्याच्यामुळे दोघींना पण सुट्टी हा. त्याच्यामुळे भाऊंना आज बसवलंय तुमच्या दाजींना.
4 दिवस सुट्टी बघच तर नाही.
हा, 4 दिवस सुट्टी फक्त, त्याच्यामुळं तो की नारळावर बसली.
वा भारी.
काय नाही, ताईने फोडणीला टाकलेली भाजी सुट्टी भावनी नाही केली.
भाऊंनी केलंय लगेच, ताईनी केलंय.
भावला म्हणलं ना तिथं हलवायला बसा म्हणलं, ताई तिकडे गेली म्हणून.
काय ते म्हणते तर तसं होय.
हा तसं तुम्ही म्हणताय तर.
भावनीला माझी ताई आहे की ताईने भाकरी केल्या, चपात्या केल्या, भाजी टाकली, तिला कांदा चिरून दिला, वांग चिरून दिलं, तू लसूण सोलून दिला आणि ताईने भाजी फोडणीला टाकली आणि भाऊ नुकतंच हलवायला गेला.
लोक चांगलं चिखल.
मला तिथं करताना दिसलं.
कारला का टाकला हो खाली?
आणि ते चिखल झाला, मग त्याला तिथं ठेवायला गेलो, ते गेला खाली गडगडत.
होय, ते काल भिजवला ना कांदा, त्याच्यामुळे पाणी चिखलात पडला असं.
हा, काय चिखल पोरगी खेळती नाही तर चिखल लागला म्हणजे.
तू काय नाही बसते काय एवढे?
गॅस फुल आहे का? कमी कमीच आहे.
सगळ्या राडा बसायचं आज.
असं आता सुट्ट्या आवडतात थोड्या वेळाने.
हा ग.
त्याच्यात काय असते, राडा प्रत्येकांच्या घरातच असतोय ताई. शंभू दमानी गाडीवर का. आता आम्ही इथं आलोय बघा आप्पांच्या घरी दहीगावला.
हा, येते मला एनर्जी तेवढी.
तर ह्यांनी गेले चालत पुढं आणि दिली शंभूकडं गाडी. आता शंभू गाडी चालवत, स्वीटी तर खाली उतरले डायरेक्ट. होय स्वीट, इथं येऊन बसले ह्यांनी. शंभू हळूवर का,
हा,
बर का. अयो शंभू लेकरत गाडीत.
इथं सावलीतच लावून काढून.
राहू द्या, मामा ही करते. आणली बर का पान. स्वीटीला विश्वास नव्हता, मला होता, म्हणून मी गाडीत बस.
आई चांगलाच पैलवान बोलवलाय नारळ काढायला. हा?
अरे काय मला निघाला किती चाकू गोळा केले पूर्ण मागते हे नारळ पाणी.
अगं ती शेंडी काढायची जेवढी एनर्जी जाईल ना तेवढी त्या नारळ अक्का असल्या चार नारळ खाल्लं तरी एनर्जी येणार नाही, कळलं का? एवढी एनर्जी घालत शेंडी काढायला.
मग आता ते ओला नारळ काय करतो?
आता ते मला घालायला.
तायकडनं आणल्यात नारळ, पुरे दोघी बसल्यात बघायला असं घेऊन.
हा, मग ह्यांना पाणी प्यायचंय म्हणून
पिऊ.
मी आपलं ती राणी म्हणजे आणा इकडे मी काढते म्हणलं काढ.
हा, अगं तू एका बुकेट ठोकायला पाहिजे राणे.
हो, हिंद केसरी ना मी महाराष्ट्र.
हा वडा. वडो.
वडो पण ही निघाय पाहिजे ना आता, ही मुश्किल आहे आता.
थांब थांब थांब, मी एका झटक्यात काढतोय. थांब थांब, तुम्हाला पाणीच काढायचंय ना. एक मिनिट.
हा, मग इथं ठोका टाका एक पाण्याचा.
हा हा, थांब की थांब.
हे अजून काढू दे, समजी समजी. अरे अजून काढू दे की.
नाही, आता निघन, आता निघन.
अरे आतलं कवचाली खायचं म्हणलं तर हे कवचल ते आतलं नारळ खायचं म्हणलं तर
काव चाल. स स हात काढ, हात काढ.
माशा ही शेवाळ काय म्हणते?
अजून दोन ही काढू दे की, दोन कवचल काढू दे की, की.
कडक आहे अगं, इथून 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 ठोकावं लागल.
हा निबार आहे म्हणूनच म्हणलं.
मी बी तीच करणार होती, तुमची आली माझ्या आयडिया लक्षात, पण नको म्हणलं परत.
झालं का ग?
होतंय.
आवरण पटकन जायचंय दवाखान्यात. तुला नारळ खायचं का?
नको नारळ
काढू लागा लागल.
काढू लागावा का?
कावचाल काढू लागा लागल.
नको मला नारळच नको.
एवढं दोन होत होती तो दिवसभरात. तो पिवडे तर गालाच घेऊनच बसली.
दिवस एवढ्या
पिऊ ग्लास दाखव.
हा लयच भारी घेतलाय. त्यांना पटापटा धुणं धुवून टाकावं.
हा
हा पिवळ्या पिवळ्या धुणं धुत होतं सकाळी.
पिऊ चल दोन दोन लाख.
नवी भिजायला कशाला.
तर बघा, आम्ही जिंतीवरनं सकाळी चालू आणि काल पण आम्ही दहीगावला गेलो होतो. ती पण ब्लॉग आहे माझ्याकडे, मी आणखीन केलं नाही, ह्याच्या पुढंच करणार आहे मी ब्लॉग ती पण दहीगावचा. आणि शूटिंगला गेलो होतो आम्ही काल. तर काल ह्यांचं इतकं पोटात दुखत होतं ना, इतकं म्हणजे लय दुखत होतं. तर आता त्यांची सोनोग्राफी करायची होती पोटाची, ती त्यांना म्हणलं तर करा म्हणलं, तर करा ना त्यांनी, नको म्हणतात, राहिले वाशट खायचं नाही. हे असंच करतात बघा दरबारी. म्हणलं आता सारखं यांच्या पोटात दुखतं, हे एकदा आपली सोनोग्राफी केली म्हणजे काय काय नाही सांगते डॉक्टर ती. काल पण जूरला दवाखान्यात गेलं होतं ह्यांनी, तर म्हणले ॲडमिट व्हायला लागेल, सलाईन लावावं लागेल. तर त्यांनी म्हणले सलाईन नग लावायला. मी गाडीतच होती का तर लेकरं होती ना दोन, आणि लेकरं पण मागं लागतात सारखं. मग शंभू गेलो होतं तर सलाईन लावावं लागेल म्हणले. तर ह्यांनी म्हणले नको, बारामतीला गेल्यानंतर मी ॲडमिट होतो. तर काय तवा आता ह्यांनी राहिलं म्हणले पोटात दुखायचं, तर आता म्हणतात नाही जायचं हॉस्पिटलला. तर काय करावं ह्यांना, तर जाऊ दे आता, काय करतात ते करतात त्यांच्या ह्यानी. आणि त्यांना उद्याच्याला आणखीन कार्यक्रम आहे बघा, बार्शीला जाणार आहेत. आणि प्रियंका ताईंचं बघा ऑपरेशनला नाव दिलं होतं, ते आले, त्यांना आज ॲडमिट करायचे. तर मॅडम आणि ताई गेल्यात पुढं आणि मी ह्यांना घेऊन चालले. म्हणलं चला तुम्हाला पण दाखवू म्हणलं, तर नाही नाहीच करतात का काय माहिती. आता इथं हॉस्पिटल बाहेर आले दुसऱ्या संजीवनी हॉस्पिटलमध्ये. तर आता ती गोळ्या परत करायला गेल्यात मेडिकलमध्ये तिथं. आणि प्रियंका ताई गेल्यात पुढं हॉस्पिटलला. तर चला आता मी बघते काय करायचं, ह्यांना बोलते आणखी एकदा, ऐकलं ठीक, नाहीतर नाही. मग म्हणलं आणखीन बाहेर उद्या गेल्यानंतर दुखूनच. तर चला प्रियंका ताईंचं काय होतंय काय नाही ती कंटिन्यू करा. आणि ह्यांनी काय नकोच म्हणतात, तर बघू ह्यांनी पण काय करतात काय नाही ती सांगते मी तुम्हाला. आणि प्रियंका ताईंचं काय होतंय ती बघू आपण आता.